नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालपासून आपली जिल्हा न्यायालय भरतीची मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा जी मित्रांनो सुरू झालेली आहे, जी की मित्रांनो TCSद्वारे घेतली जात आहे. तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला एक सर्वात महत्त्वाची माहिती मिळालेली आहे मित्रांनो, जे की जिल्हानिहाय अर्ज प्राप्त संख्या बद्दल मित्रांनो, जे की ऑथेंटिक ही संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, जी की जिल्हा न्यायालयाची देण्यात आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जे काही विद्यार्थी कमेंट्स करत होते की सर एकूण किती अर्ज पिऊन व हमालसाठी आले आहेत किंवा लिपिकसाठी आलेले आहेत, तर या संदर्भाची आपण संपूर्ण काय माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तसेच मित्रांनो, तुम्ही परीक्षेपूर्वी जर आपली स्पेशली जी जिल्हा न्यायालय भरतीची मित्रांनो प्लेलिस्ट आहे व्हिडिओची, ज्यामध्ये आपण एक्सपेक्टेड प्रश्न पाहिलेले आहे, जर तुम्ही ते पाहिले नसाल तर मित्रांनो परीक्षापूर्वी नक्की तुम्ही ते पाहून जा. त्यामधले बहुतांश प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत आणि ते अतिसंभव प्रश्न असल्यामुळे मित्रांनो ते खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे ते नक्की पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो पाहूया नेमकं कोणत्या जिल्ह्याकरिता किती अर्ज संख्या आलेली आहे. तर आपण प्रत्येकी जिल्ह्याची माहिती आपण मिळवणार आहोतच, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूया की जे पिऊन आणि हमाल या पदाकरता जेवढे काही जिल्ह्यानुसार अर्ज प्राप्त संख्या आहे ते आपण सुरुवातीला पाहून घेऊ मित्रांनो. तर यामध्ये पाहू शकता की अहमदनगरसाठी जे आहे एकूण 12,307 एवढी जी आहे जे की अर्ज संख्या प्राप्त झालेली आहे, म्हणजे की विद्यार्थ्यांनी एवढ्या अहमदनगर या ठिकाणी जे की केलेले आहेत अर्ज. त्यानंतर अकोलामध्ये 5,317, तर अमरावतीमध्ये 10,014 अर्ज संख्या आहे. औरंगाबादमध्ये 8,156 आहे, तर बीडमध्ये 5,287, भंडारामध्ये 2,797, तर बुलढाणामध्ये 9,297, चंद्रपूरमध्ये 7,007 आहे, तर सिटी सिव्हिल कोर्ट मुंबई या ठिकाणी 15,788 एवढी संख्या आहे. त्यानंतर CMM Mumbai या ठिकाणी 1,260 आहे संख्या, तर court of small cases जे की कॉजेस मुंबई या ठिकाणी 2,930 एवढी अर्जसंख्या आहे. तर धुळेमध्ये 1,747 आहे, गडचिरोलीमध्ये 1,595 आहे, तर गोंदियामध्ये 1,778, जळगावमध्ये 5,549 आणि जालना या ठिकाणी 1,510, कोल्हापूर या ठिकाणी 8,703 आणि लातूर या ठिकाणी 4,054, तर नागपूर या ठिकाणी जे की 7,026 आणि नांदेड या ठिकाणी 3,392 एवढी जी आहे अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे. तर हे फक्त पिऊन आणि हमाल या पदांकरताची आहे. तर मोस्टली जर तुम्ही पिऊनच म्हणून ग्राह्य धरा, कारण का एक क्विंचित आपण जे की न्यायालय वगळता ज्या ठिकाणी हमालची जागा आहे, परंतु सर्व जिल्ह्यांमध्ये तर पिऊनचीच जागा भरले जात आहे. तर त्यानंतर पाहूया आपण पुढील जिल्हे. तर यामध्ये पुढचा जो जिल्हा आहे तो नंदुरबार या ठिकाणी 4,534, तर नाशिक या ठिकाणी 12,243 आणि उस्मानाबादमध्ये 3,145, तर परभणी या ठिकाणी 10,306, तर पुणे या ठिकाणी 16,257 आणि रायगड या ठिकाणी 5,585, रत्नागिरी या ठिकाणी 2,782, सांगली या ठिकाणी 2,620, तर सातारा या ठिकाणी 5,440 आणि सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या ठिकाणी जे की 2982, सोलापूरला 3543, ठाणे या ठिकाणी 13,681 आणि वर्धा या ठिकाणी 1106, तर वाशिमला 3032 आणि यवतमाळला 4608 एवढी जी आहे अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे. तर प्रत्येकी ही जिल्हानिहाय संख्या आहे जी की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्राप्त झालेल्या अर्जांची ही आकडेवारी आहे. अशाच प्रकारे तब्बल जे आहे एकूण जे की अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे ती आहे 2,07,178 एवढी जी आहे मित्रांनो अर्जसंख्या त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. म्हणजे की 2 लाखाहून अधिक अर्जसंख्या फक्त पिऊन आणि हमाल या पदाकरताची अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे फक्त पिऊन आणि हमाल या पदांकरताची जेवढे काही अर्जसंख्या प्राप्त झालेली आहे, त्यामुळे या संदर्भात आपण माहिती देऊ शकतो. जसं आपल्याकडे लिपिक किंवा स्टेनोग्राफर या पदांची रिक्त संख्या माहिती होईल मित्रांनो, त्या संदर्भात आपला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. तर त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही जिल्हा न्यायाचे वेळोवेळी लवकरात लवकर अपडेट पाहायला मिळतील. आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी प्लेलिस्ट पाहिले नसेल आपली जिल्हा न्यायालय भरतीची, तुम्ही ते देखील पाहून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा उर्वरित दिवसांमध्ये जे की ज्यांचा पेपर 12ला असेल, त्यांनी मित्रांनो आपले नोट्स जर वाचन करावायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक देखील उपलब्ध आहे. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपले नोट्स व टेस्ट सिरीज मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून ते अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामधलं बरंच काही परीक्षेमध्ये मित्रांनो विचारलं जात आहे. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन अपडेटसोबत. ही अपडेट आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही नक्की शेअर करा मात्र विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.